या तालुक्याचे झुंजार तालुका प्रमुख आदरणीय माऊली शेठ खंडागळे यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो. गेली पंधरा दिवस तालुक्यामध्ये पावसाची सततधार चालू आहे. शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आणि शेतकऱ्यांचं नुकसान जरी होत असलं तरी पावसाने मात्र वातावरणामध्ये थंडावा निर्माण केलेला आहे. पण शिवसैनिकांमध्ये थंडावा निर्माण होऊ नये म्हणून आज आदरणीय संजय राऊत साहेबांचं आगमन झाल्यापासून पत्रकारांपासून शिवसैनिकांपर्यंत एक उत्सुकता लागलेली आहे की राऊत साहेब काय मार्गदर्शन करणार. वडिलांचं निधन झाल्यापासून महिनाभर तालुक्यामध्येच आहे. अनेक शिवसैनिकांच्या भेटी झाल्या चर्चा झाल्या आणि फक्त एक दिवस मुंबईमध्ये गेलो. त्या जीवनातल्या अत्यंत महत्त्वाच्या क्षणी गेलो. तो क्षण म्हणजे संजय राऊत साहेबांच्या नरकातील स्वर्ग या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला गेलो. तालुक्यातील सैनिकांशी चर्चा करत असताना एक प्रकर्षानं भीती लोकांच्या मनामध्ये जाणवत होती. तालुक्यामध्ये आता काय होणार? इथून पुढे कसं होणार? काय करावं लागणार? पण मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की ज्यांनी संजय राऊत साहेबांच्या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित राहिले किंवा ऑनलाईन तो शुभ सोहळा पाहिला तो शुभ सोहळा जर बघितल्यानंतर आपलं काय होणार याची भीती निश्चितपणे दूर झाल्याशिवाय राहणार नाही. त्या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासमयी राऊत साहेबांनी एक महत्वाचं वाक्य आपल्याला दिलं. ते वाक्य प्रेरणा देणारं ते वाक्य अडचणीतून मार्ग काढणारं आणि ते वाक्य यशस्वीतेकडे मार्गक्रमण करणार आहे. राऊत साहेब असं म्हणाले की हे पुस्तक विरोधी पक्षात राहून समाजाचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी पुस्तक आहे. ते पुस्तक आपण जर वाचलं आत्मचिंतन केलं तर शिवसेनेचं काय होणार याची चिंता आपल्याला अजिबात राहणार नाही.
हो हो.
पण काही गोष्टी या उद्धव साहेबांच्या मनामध्ये ज्या आहेत त्या सत्यात उतरण्याची जबाबदारी आपल्यावरती आहे.
आत्ताच बोलत होते. आत्ताच बोलत होते.
एकोणीसशे नव्वद ते पंच्याण्णवचा कालखंड हा जुन्नर तालुक्यातील झपाटलेल्या शिवसैनिकांसाठी एक उज्ज्वल कालखंड होता.
ये इकडे कार्यक्रमाला ये बघू. इकडं ते. हम्म, हम्म.
त्या कालखंडातले अनेक लोक या ठिकाणी उपस्थित आहेत.
अजून आता दोन भाषण आहेत तेवढं झालं का? झालं का सांगतो.
अत्यंत खडतर काळामध्ये माऊली शेठ खंडागळेंनी तालुका प्रमुख पद सांभाळलं.
अरे कार्यक्रम संपला का देतो.
लोकांना एकत्रित ठेवण्याचं काम केलं. मला वाटतं नव्वद ते पंच्याण्णव कालखंडामध्ये जो शिवसेनेचा कालखंड होता त्याचप्रमाणे काम करण्याची आता आवश्यकता आहे असं मला वाटतं. कदाचित मोहन बांगरांचं वाक्य अनेक लोकांना खटकलं असेल पण मोहन बांगर जे बोलले ते मनातून बोलले आणि ते बोलले त्याचं देखील आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. इथून पुढच्या कालखंडामध्ये बाजार समिती असो कारखाना असो या आपल्याला ताकदीनिशी लढण्याची तयारी केली तर समोरची लोक आपल्याला योग्य तो मान देतील. नाहीतर सेटलमेंटच्या राजकारणामध्ये शिवसैनिक नेहमीच मार खात राहील अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून इथून पुढच्या कालखंडामध्ये या तालुक्याच्या आमदाराची अकार्यक्षमता जरी जनतेसमोर मांडली फक्त भुलभुलया करून त्यांनी जी मतं मिळवली आता जनतेसमोर जर सत्य मांडलं मला वाटतं काल राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी काही प्रमाणामध्ये त्याला वाचा फोडलेली आहे. तो एक मुद्दा घेऊन आपल्याला लढावा लागेल. या तालुक्यामध्ये अवैध धंद्यांची संख्या भरमसाठ वाढली आहे. त्याचं आंदोलन आपल्याला करावं लागेल. शेतकऱ्यांसाठी आपल्याला आंदोलन करावं लागेल. आणि शिवसेनेचा जन्म मुळात आंदोलनातून झालेला आहे. आपल्यामध्ये आलेली जर शिथिलता संपवावी लागेल तर आपल्याला तालुक्यात लोकांसाठी आंदोलनाचं रणशिंग फुंकावंच लागेल. आणि आंदोलनाचं रणशिंग जेव्हा आपण फुंकू तेव्हा निश्चितपणे या तालुक्यामध्ये क्रमांक एकचा पक्ष हा उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचा पक्ष असल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. इथून पुढच्या कालखंडामध्ये राऊतसाहेब आपण मला उपनेतेपदाची जबाबदारी दिली. मराठवाड्यामध्ये जरी काम करत असलो तरी या तालुक्याचा एक भूमिपुत्र म्हणून शिरोडकर साहेब की ज्या ज्या शिवसैनिकांना अडचणी येतील जिथे जिथे अडचण येतील जिथे जिथे आंदोलनामध्ये माझी आवश्यकता लागेल जिथे जिथे तुम्हाला सहकार्य लागेल ते पूर्ण सहकार्य करण्याची मी तुम्हाला शब्द देतो. इथून पुढच्या कालखंडामध्ये मात्र झुकू नका वाकू नका आणि या लबाडांसमोर मात्र विकले जाऊ नका ही प्रामाणिकपणे अपेक्षा व्यक्त करतो. सचिन भाऊ आहेर साहेब आपण अत्यंत चांगल्या प्रकारे या ठिकाणी संघटनात्मक काम करतायत. मला वाटतं आदित्य शिरोडकर साहेब म्हणजे नियोजनाचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आदित्य शिरोडकर साहेब आणि आपला सगळ्यांचा अनुमान. आम्हाला मराठवाड्याला तर दोन तीन नेते आहेत परंतु तुमचं एक महत्वाचं अस्त्र म्हणजे आदरणीय संजय राऊत साहेब आहेत. त्यामुळे तुम्हाला भीतीची आणि चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाही असं मला वाटतं. आपल्याला राऊत साहेबांना हा त्यामुळे तुम्ही सर्वजण भाग्य आहात. ही छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे ही लढवयांची जन्मभूमी आहे. आणि राऊत साहेब जसे म्हणाले की एकशे पाच हुतात्म्यातून जी मुंबई महाराष्ट्राला मिळाली त्या हुतात्म्यांपैकी एक जुन्नर तालुक्यातील हुतात्मा देखील आहे. त्यामुळे ही लढवयांची भूमी आहे. साहेब आपण निश्चितपणे या तालुक्यातील शिवसैनिकांना मार्गदर्शन केल्यानंतर आजपासून रणशिंग फुंकतील आणि आगामी कालखंडामध्ये या तालुक्यामध्ये भगव्याचा झंझावात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही मशाल प्रज्वलित झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद जय महाराष्ट्र.